नमस्कार मंडळी, तर आपली सफर सुरू आहे ती म्हणजे कोकणची आणि या सिरीजचा हा तिसरा आणि शेवटचा भाग मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. मित्रांनो, आपण कोकण सफर पाहतायत आणि आज आपण पोचलोय ते म्हणजे गिर्ये येथील श्रीदेव रामेश्वर मंदिरात. तर ह्या मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात श्री स्वयंभू भगवान शिव रामेश्वर हे प्रकट झाले होते आणि ते तिथे विराजमान आहेत. तर त्यांचं दर्शन आज आपण घेणार आहोत. हे मंदिर अत्यंत प्राचीन आणि ऐतिहासिककालीन मंदिर आहे. तर ह्या मंदिराची माहिती, या मंदिराचा इतिहास आज आपण जाणून घेणार आहोत. अत्यंत सुंदर मंदिर आहे, तुम्हाला सुद्धा आवडेल. आणि ह्याच मंदिरासोबत आणि आजच्या व्हिडिओसोबत आज आपण भेटतोय. मी जितू तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनल Story On Road मध्ये. मंडळी, आता आपण पोचलोय गिर्ये येथील श्री रामेश्वर मंदिरात आणि हा आहे मंदिराचा मुख्य प्रवेशद्वार. ही कमान आपण पाहताय, ह्या कमानीवर आहे तो म्हणजे नगारखाना. तर तेथून आता आपण दर्शन घेणार आहोत गिर्ये येथील या परिसराचा. कसा व्ह्यू पाहायला मिळतोय ते पहा. अत्यंत सुंदर आणि खूपच छान असा नजारा या कमानीवरनं आपल्याला इथून दिसतोय. हा पहा, छान असा नजारा आपण पाहतोय. तर ते पहा, समोरच आपल्याला Shree Rameshwar देवस्थान दिसते. मंदिरापर्यंत जाण्यासाठी मुख्य प्रवेशद्वारापासून ते मंदिरापर्यंत खाली आपल्याला पन्नास फूट जावे लागते आणि त्याकरिता आपण पाहताय की हा कातळ कापून ही वाट येथून तयार केलेली आहे. आणि येथे आपण पाहतोय की ज्या छोट्या छोट्या खोबण्या आपल्याला पाहायला मिळत आहेत, या खोबण्या खरं तर इथे दिवे त्या लावण्यासाठी याचा वापर करण्यात येतोय. आणि हा पहा तो मुख्य प्रवेशद्वार जेथून आपण खाली आलोय आणि हा प्रवेशद्वार जांभ्या दगडापासून बनवण्यात आलेला आहे.
आपण जे हे मुख्य प्रवेशद्वार पाहतायत हे दोनही मुख्य प्रवेशद्वार मराठा आरमाराचे प्रमुख सरदार आनंदराव धुळप यांनी बांधलेले आहेत. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारावर एक मोठी पितळी घंटा लावण्यात आली असून सरदार आनंदराव धुळप यांनी पोर्तुगीजांची काही जहाजं जप्त केली होती. त्यातील एका जहाजावर ही घंटा होती. ही घंटा देखील त्यांनी जप्त केली आणि महाशिवरात्रीच्या दिवशी मराठा आरमाराचे विजय चिन्ह म्हणून या मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावण्यात आली आहे. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर आपल्याला मंदिराच्या समोरच kokani पद्धतीच्या सात अशा उंच या दीपमाळा पाहायला मिळतात. हे दीपस्तंभ जरी उंच असले तरी आकाराने हे कमी जास्त आहेत. यांचा आकार हा समान नाही. मंडळी, हे मंदिर अत्यंत सुंदर असून मंगलोरी कौलांचं उतरतं छप्पर kokani पद्धतीचं मंदिर येथे आपण पाहतोय. श्री रामेश्वर मंदिर हे अत्यंत जुनं आणि प्राचीन आहे. या मंदिराची बांधणी बाराव्या शतकातील आहे असं सांगितलं जाते. या मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात आपल्याला श्री स्वयंभू भगवान शिव शिवपिंडीच्या स्वरूपात इथे विराजमान असलेले पाहायला मिळत आहेत. या मंदिराचा जीर्णोद्धार तीन वेळा करण्यात आला. स्वराज्याचे आरमार प्रमुख सरखेल कान्होजी आंग्रे यांनी मूळ स्थानाभोवती दगडी गाभारा बांधला. सरखेल कान्होजी आंग्रेनंतर त्यांचा पुत्र मराठा आरमाराचे प्रमुख संभाजी आंग्रे आणि त्यांचे दुसरे बंधू सखोजी आंग्रे यांच्या सोबतीने श्रीदेव रामेश्वर मंदिराच्या मूळ गाभाऱ्यापुढे कलाकुसरीने मढवलेले लाकडी खांबाचे सुंदर मंडप उभारले. सभोवती प्रदक्षिणा मार्ग बांधून मंदिर बंदिस्त केले. तसेच मंदिराभोवती फरसबंदी प्रांगण पश्चिम आणि दक्षिण दिशेला प्रवेशद्वारे बांधली. या मंदिराचा अतिशय सुंदर सभामंडप जो आपण पाहतोय, हा सभामंडप त्यावेळचे विजयदुर्ग प्रांताचे सुभेदार गंगाधर पंत भानू यांनी लाकडी खांबावर कोरीव काम केलेला चौदा खांबांचा एक विशाल सभामंडप तयार करून घेतला.
या मंदिराच्या दक्षिणेला आपल्याला सरदार संभाजी आंग्रे यांची समाधी पाहायला मिळते आणि हे आहे त्यांचं समाधीस्थान. ही वास्तू पहा. खरं तर ह्या वास्तूवर लक्ष ठेवणं खूप गरजेचं आहे. त्यांच्या समाधीचं आपण दर्शन घेतोय.
कराबाराच्या भरोसा आधार करून हे ईश्वरा तुझी पाच तत्वे उभी करून तेव्हा तुझी राज सत्ता पूर्व सत्ता उभी करून तेव्हा चित्रा महेश गावकर या लेकरू तुझ्या चरणापुढे दिलेला आणि वर्षाप्रमाणे तुका नारळाचा फळ दिलेला. मधली कामा पल्ल्याक नेलं तशी त्यांची मधली कामा पल्ल्याक नेलं, जसं त्यांचं संभाळ केलं तसं त्यांचं संभाळ करून सुखरूपपणे राहा.
तर मंडळी, घेतलंच ना दर्शन भगवान शिवांचं. श्रीदेव रामेश्वर मंदिर हे अत्यंत सुंदर आणि खूपच छान आहे. kokani पद्धतीचं हे कौलारू मंदिर सर्वांनाच आवडतं आणि खरंच कोकणात अशी अनेक अशी मंदिरं आहे जी अत्यंत सुंदर आहेत. सर्वच मंदिरं खूप सुंदर आहेत आणि त्यातील हे मंदिर म्हणजे खूपच छान, कारण नैसर्गिक वातावरणात असलेलं हे भगवान श्रीदेव रामेश्वरांचं मंदिर आज आपण पाहिलं. आणि इथल्या महाराजांनी आमच्यासाठी देवापुढे गाऱ्हाणंसुद्धा घातलं, त्यांनी आमच्यासाठी पूजासुद्धा केली, तर खूप खूप आभार त्यांचेसुद्धा. परंतु त्या दरम्यान एक प्रसंग जो मला खूप आवडला, जो मी तुमच्यासोबत शेअर करतोय, तर तो नक्की पहा आणि नक्कीच त्या काकांसाठी लाईक जरूर करा. कोकण म्हणजे महाराष्ट्रातील एक स्वर्गच. कोकणातल्या शेतकरी समुदायामध्ये वृक्षोपासनेची एक लवकरची परंपरा आहे. वृक्षांची काळजी घेऊन ते अत्यंत सुंदर आणि उपयोगी फळे उत्पादन करतात. आंबे, सुपारी, केळीच्या बागा, फणस, काजू, कोकमाची झाडे आणि डोंगर उतारावर केलेली भातशेती हे मोठ्या प्रमाणात आहे. असं म्हणतात, कोकणात जे पेराल ते उगवतं, कारण त्या झाडांना चांगल्या हवामानासोबतच लाभलेली kokani माणसाची माया. नको नाही तर
नका जमत असेल तर काढा, नाही एवढं हे नाही बाबा आपल्याला.
कोकणातील शेती, फळबागा आणि त्यांच्यावर माया करणारा कोकणी माणूस. आपण पाहताय कशा पद्धतीने हे जे काका आहेत ते उंच अशा ह्या झाडावर चढलेले आहेत आणि फणस काढण्याचा प्रयत्न करत आहेत. इतक्या वयात सुद्धा ते इतकं धाडसाचं काम करत आहेत ते आपण पाहताय. प्रथम ह्या काकांना सलाम. कशा पद्धतीने तो फणस काढण्याचा ते प्रयत्न करत आहेत ते आपण पाहतायत मित्रांनो. त्यांनी एक रशी बांधलेली आहे आणि खाली एक माणूस ती रस्सी पकडून उभा आहे, जेणेकरून ती हळूहळू तो सोडेल. ही पद्धत अत्यंत छान आहे.
तो नका वरतून मारा ना काका.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, खाली ठेवू काका. आपल्या त्या फणसाला करा.
अजून दोन बस.
त्या दिवशी दिलंस काहीतरी.
अरे बघा, इथे मस्त असे हे मोठे मोठे फणस घेऊन चाललेले आहेत. तर मंडळी, आता वेळ झाली आहे थांबण्याची. तर आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा आणि काही कारणास्तव हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आणि मित्रांनो, अद्याप आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पहिला पोचतील. तर मित्रांनो, या भागात इथेच थांबतोय. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत नवीन ट्रिपमध्ये. तोपर्यंत मी जितू आपणा सर्वांची रजा घेतोय. बाय.